Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. धुळे जिल्ह्यातील गीतांजली कोळी यांनी आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी आणि संविधानानुसार मिळालेल्या हक्कांसाठी धुळे ते नागपूर अशी पदयात्रा सुरू केली आहे. या पदयात्रेचे उद्दिष्ट येत्या हिवाळी अधिवेशनात आपल्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधणे. पदयात्रा जामनेर शहरात पोहोचल्यावर नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. कोळी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात अंतर्भूत करणे आणि महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये कोळी जमातीच्या नोंदींवर STचे वैध जात प्रमाणपत्र देण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्यांनी संविधानाने दिलेल्या अधिकाराची अंमलबजावणी करण्यात येत नसल्याचा आरोपही केला आहे.
धुळे ते नागपूर ही पदयात्रा आज तिसरा दिवस आहे आणि 20 तारखेला ही पदयात्रा नागपूर येथे 19:20 ला पोहोचणार आहे. हिवाळी अधिवेशन पहिलं मायबाप असलेले देवेंद्र फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री झालेले आहेत. नक्कीच आम्हाला आनंद आहे की एक अतिशय दृढनिश्चयी आणि हुशार व्यक्तिमत्व असलेले माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेले आहेत आणि त्यांच्या सर्व मंत्रिमंडळाची पहिलेच हिवाळी अधिवेशन आहे. त्यांना हात जोडून विनंती आहे की गेल्या 40 वर्षापासून आमच्या महाराष्ट्रातील आदिवासी ढोर टोकरे महादेव मल्हार कोळींचा जो संघर्ष सुरू आहे तो संघर्ष आमचा लोकशाहीला धरून, संविधानाला धरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला अधिकार दिलेला आहे त्यानुसार आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून आमचं आरक्षण आम्ही मागत आहोत, जे आरक्षण ऑलरेडी आम्हाला दिलेलं आहे. परंतु अनेक या प्रांताधिकारी, आडमुठे प्रांताधिकारी तसेच जात पडताळणी अधिकारी यांच्या अरेरावीमुळे आम्हाला आमच्या गोरगरीब लोकांना सुलभतेने ते मिळत नाही आणि ते सुलभतेने मिळण्यासाठी कोळी ही मुख्य जमात तिचा पुरावा ग्राह्य धरून कोळी नोंदींवर सर्व संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोळी नोंदींवर सुलभपणे STचे दाखले मिळावे, वैधता प्रमाणपत्र मिळावे ही आमची रास्त मागणी आहे. आणि त्या रास्त मागणीसाठी धुळे ते नागपूर ही पदयात्रा आमची हिवाळी अधिवेशनावर आम्ही घेऊन जात आहोत. त्यासाठी सर्व समाज बांधव माझ्या सोबत आहेत, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करते सर्वांचे. आणि सर्व या निमित्ताने सर्व प्रत्येक जिल्ह्यातील, आता यापुढचं JAMNER नंतर मलकापूर असेल, बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर, तसेच अकोला, अमरावती, तसेच वर्धा, प्रत्येक जिल्ह्यातील नागपूर, प्रत्येक बांधवांना आव्हान आहे की या पदयात्रेत मोठ्या संख्येने सामील व्हा आणि लवकरात लवकर आपला प्रश्न या हिवाळ्यात अधिवेशन कसा सोडवता येईल पटकन, यासाठी आपण प्रत्येक आमदारांना निवेदन द्या, आपलं म्हणणं सांगा आणि या अधिवेशनात आपला विषय मांडायला लावा. धन्यवाद.
आदिवासी कोळी समाजाचा.
महर्षी वाल्मिक ऋषींचा, वीर राघोजी भांगरेंचा, वीरांगना झलकारी बाईंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, वीर एकलव्याचा, हर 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 मिळेल यासाठी प्रयत्न करावेत. आणि सर्वात मोठा मुद्दा हा आहे की धुळे ते नागपूर ही पदयात्रा आज तिसरा दिवस आहे आणि 20 तारखेला ही पदयात्रा नागपूर येथे 19:20 ला पोहोचणार आहे. हिवाळी अधिवेशन पहिलं.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.